नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली ही ट्रॉली विकायची. आपले काय ना आता एक दुसरी ट्रॉली घ्यायची आपल्याला, एक दोन चाकाची ट्रॉली घ्यायची आहे. त्यामुळं मग आता ही ट्रॉली आपल्याकडे तशी पण उभीच राहते, हिला काही एवढं कामच नाही राहत नाही का. मग ही आता आपल्याला विकायची आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नंबर टाका, मी तुम्हाला कॉल करतो. आणि ट्रॉली आपली जी ट्रॉली आहे ना ती हायड्रोलिक आहे, म्हणजे ती त्या दोन साईडला पडली होती, तिकडून पण होते आणि इकडून पण होते. तर कोणाला जर घ्यायची असेल तर तुमचा नंबर कमेंट बॉक्समध्ये लिहा. ट्रॉली एकदम कंडिशनमध्ये, हायड्रोलिक पंप आहे, दोन साईडना पलटी होती, त्या बाजून आणि ह्या बाजूना. फोर व्हील आहे, चाकाची कंडिशन पण चांगली आहे, तुम्ही पाहू शकता. आत्ताच आपण ती बनवलेली नाही का, पण आता आपल्याला काही काम नाही राहत, आपलं घरगुती, आपलं घरचं घरीच काम राहतं फक्त. फ्लावरच्या गोण्या व्हायच्या, कांद्याच्या व्हायच्या, खत व्हायचं, बाकी मग काय. आता ट्रॉली बनवल्यापासून तर खत आपण एकदा पण नाही वाहिलं, कारण आपण मागच्या वर्षी खत दुसरे कोण वाहून घेतलं होतं नाही का, JCB ना, 4-5 tractor होते, या ट्रॉलीची गरज पण नव्हती आली.